शेतकरी मित्रांनो, हा आहे power weeder. power weeder म्हणजे काय की आपलं बैलजोडीची सर्व कामे करणार हे मशीन आहे, याला म्हणतात power weeder. या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. हा agrineer कंपनीचा power weeder तुम्ही बघू शकता की या 7 HP petrol engine आहे त्याला. तुम्ही बघू शकता की रेड सिरीज मध्ये आपलं रेग्युलर मॉडेल आहे. बैलजोडीची सर्व कामे करतो, शेतातील लागवडीपासून ते कापणीपर्यंत. एवढंच नाही तर जे कापलेलं पीक आहे ते घरी आणण्याचं काम सुद्धा हेच मशीन करतंय. याला तसे अटॅचमेंट जोडलेले असतात. या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट आपल्याला जोडता येतात. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया मशीन विषयी. या मशीनची खासियत मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला या मशीनमध्ये आपल्याला 7 HPचं इंजिन आपल्याला येते, पेट्रोल इंजिन आहे. बघू शकता आपला जो एअर फिल्टर आहे तो स्पंजमध्ये डिझाईन केलेला आहे. बघू शकता की मागे हा सायलेन्सर दिलेला आहे. 7 HPचं पेट्रोल इंजिन आणि सोबत 5 लिटरची आपल्याला फ्युएलची टँक सुद्धा येत आहे. या मशीनला बघू शकता की हे जे गेअरबॉक्स, हा जो मशीनचा गेअरबॉक्स आहे तो 1.5 लिटरचा गेअरबॉक्स आहे. आणि या मशीन सोबत जे आपल्याला बघू शकता की हा 23 mmचा शाफ्ट येतो. क्राऊन पिनियन मध्ये डिझाईन केलेलं हे मशीन आहे. त्यामध्ये कोणताही चेन ड्राय नाही, गिअर ड्राय असल्यामुळे स्लिपचा कोणताच प्रश्न येत नाही. त्यामुळे विथ लो मेंटेनन्स आणि विथ हाय क्वालिटी असा हा आपला गेअरबॉक्स मॅन्युफॅक्चरिंग केलेला आहे. तुम्ही बघू शकता की ॲग्रीनियरचं जे आपलं मशीन आहे ते agrineer ब्रँड सोबत येतं. तुम्ही बघू शकता की आपल्या गेअरबॉक्समध्ये तुम्ही बघू शकता की ह्या ॲग्रीनियरच्या ब्रँड सोबत हे आपलं मशीन येतं. या मशीनला फ्युएल टँकवर सुद्धा आपला ॲग्रीनियरचा लोगो आहे. त्यामुळे तुम्ही आपण आपल्या agrineer कंपनीचं जे मशीन ओळखण्यासाठी तुम्ही बघू शकता की या प्रकारे आपलं ओळखू शकता. हे मशीन भारत सरकारच्या सबसिडीसाठी सुद्धा पात्र आहे. या मशीनची खासियत मी तुम्हाला सांगतो. या मशीनला आपल्याला ॲडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे, जो की तुम्ही बघू शकता आपल्या हाईटनुसार हा जो हँडल बार आहे तो आपण ॲडजस्ट करू शकतो. या मशीनला 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे एकूण मिळून 3 गिअर या मशीनला आहेत. तुम्ही बघू शकता की हे जे फॉरवर्डचे 2 आहेत आणि रिव्हर्स घेताना तुम्ही बघू शकता की हा जो रिव्हर्सचा गिअर आहे तो आपल्याला हातामध्ये राईट हँडमध्ये आपल्याला दिलेला आहे. त्यानंतर आपल्या मशीनला HTP pump, water pump यांसारखे अटॅचमेंट सुद्धा जोडता येते. त्यासाठी आपल्याला या मशीनमध्ये तुम्ही बघू शकता की हा जो PTOची जी अरेंजमेंट आहे ती आपल्या बॅक साईडला दिलेली आहे. या खोलल्यानंतर जो शाफ्ट आहे तो फुल्ली बेल्ट अरेंजमेंटने आपण याला जोडू शकतो. अशा प्रकारे यामध्ये तुम्ही बघू शकता की हे मागे जो डेप्थ रॉड आहे, डेप्थ रॉड काय करतो, आपल्या रोटरची जी डेप्थ आहे किती खोलवर आपल्याला जायचंय ती खोली जाण्याचं काम हा डेप्थ रॉड करत असतो. तुम्ही बघू शकता की या मशीनचा डेप्थ रॉड एकदम जाड आहे, जो की हेवी मध्ये आहे खूप. आणि हा जो हिच पॉईंट आहे, ह्या हिच पॉईंटला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट तुम्हाला म्हणलं की जोडता येतात. हाच तो हिच पॉईंट आहे की ज्याला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट आपण जोडू शकतो. तुम्ही बघू शकता हा जो डेप्थ रॉड काढायचा आणि त्या जागी आपले जे अटॅचमेंट आहे ती जोडायची. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता शेतामध्ये गेल्यानंतर आपल्याला आयर्न व्हील सुद्धा लावता येतं. हे टायर काढायचे आणि त्या जागी आयर्न व्हील लावायचे. शेतकरी मित्रांनो, आयर्न व्हील जोडल्यामुळे काय होतं की आपली जी लोखंडी चाकं आहेत त्यामुळे कोणते आपले जे शेतामध्ये चालण्यासाठी आपण जर रबरची टायर घेतली तर ते ग्रीप बसत नाही आणि त्यामुळे ते जागेवर फिरतात. त्यासाठी आपण त्याला आयर्न व्हील सुद्धा जोडू शकतो. त्यामध्ये आपल्याला आयर्न व्हील आपल्या शाफ्टला त्यामध्ये जोडता येतात. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की या मशीनची आपल्या खासियत काय, की आपला जो सेफ्टी क्लच आहे त्या सेफ्टी क्लचला आपण इथं या क्लचला आपण स्प्रिंग अटॅचमेंट दिलेली आहे. त्यामुळे स्प्रिंग दिल्यामुळे काय होतं की ज्यावेळी आपण जेव्हा जे आपलं मशीन रन होतं त्यामध्ये आधी दगड येतो किंवा लोड येतो, त्यावेळी हे जे आपण स्प्रिंग दिल्यामुळं त्या स्प्रिंगच्या टेन्शनमुळे आपले क्लच प्लेट जाण्याचे चान्स फार कमी आहेत. क्लच प्लेटला वाचवण्याचं हे जे काम आहे तो आपला हा सेफ्टी क्लच करत असतो आणि ह्या जे स्प्रिंग अटॅचमेंटमुळे त्यामध्ये हे पॉसिबल होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, हे मशीन चालवायला अतिशय सोपं आहे. तुम्ही व्हायब्रेशनचं म्हणत असाल तर एकदम लेस व्हायब्रेशनमध्ये आपलं हे डिझाईन केलं मशीन आहे. डॅम्पर सिस्टम आपण त्याला बसवलेली आहे, त्यामुळे आपल्या मशीनला लेस व्हायब्रेशनमध्ये हे काम वर्क होतं. त्यामध्ये मशीनचा लाईव्ह डेमो सुद्धा तुम्ही बघू शकता. आपले 74 वर्षाचे जे आपले जे कस्टमर आहेत ते सुद्धा हे मशीन रन करतात. त्यामुळे हँडलिंग करायला हे मशीन अतिशय सोपं आहे. त्यामध्ये कोणी आपण हे मशीन हँडल करू शकतं. विथ त्याला जे सेफ्टीचे काय स्विच आहेत संपूर्ण दिलेले आहेत. सेफ्टी हँडलचा जो उपयोग केला आहे त्यामुळे कोणताही ॲक्सिडेंट होत नाही. ॲक्सिडेंट प्रूफ हे मशीन आहे. तर हे मशीन शेतकऱ्यांसाठी खास आहे. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनियरचे पॉवर वीडरची खासियत मी तुम्हाला सांगतो की जिथं आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही तिथं हा सहजपणे जातो. तुम्ही बघू शकता की नांगरणी, वखरणी, पेरणी, रिपर जर की आपले जे कापायचं जे काम आहे ते शेताचं पीक जे कापण्यासाठी हे सुद्धा रिपर अटॅचमेंट आपण त्याला जे पुल्ली बेल्ट अरेंजमेंट आहे PTOला, ती PTOची अरेंजमेंट आपण जोडू शकतो. त्यामुळे हे मशीन अतिशय खास आहे आणि शेतकऱ्यांना खरंच आपण एक शेतकऱ्यांचा सच्चा साथी असं या मशीनला आपण म्हणू शकतो. 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट आपल्याला जोडता येतात. असं हे मशीन सर्वोत्तम power weeder with low maintenance with high quality. शेतकरी मित्रांनो, हा power weeder खरेदीसाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि त्यामध्ये तुम्हाला जी सबसिडीची काय पूर्ण प्रोसेस आहे ती सांगितली जाईल आणि त्यामध्ये विथ डॉक्युमेंट तुम्हाला क्लिअर केल्यानंतर त्यामुळे मशीनची किंमत, मग सबसिडीची किंमत हे सर्व तुम्हाला सांगितल्यानंतर मशीन आपल्याला घरपोच सुद्धा मिळेल. या आपल्या चॅनलवर तुम्ही अशा पण व्हिडिओ बघू शकता की आपल्या डिलिव्हरी प्रोसेस गेलेली आहे, डिलिव्हरी कशी जाते या पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचे सुद्धा लिंक देतो. पूर्ण जी प्रोसेस काय आहे, कंपनी काय प्रोसेसने चालते आणि शेतकऱ्यांच्या हिताचा कसा विचार करते यांसारख्या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यासारख्या व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतो. हा power weeder नक्की खरेदी करा. स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून याची संपूर्ण माहिती घ्या. तुम्हाला जर लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर कंपनीला व्हिजिट सुद्धा देऊ शकता. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि power weeder खरेदीसाठी नक्कीच संपर्क करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.